सर्व गुरुवर्यांना नमस्कार. मी श्री.डी.बी.पाटील. आज मी आपणास विद्यांजली कार्यक्रम बद्दल काही प्रश्नाची उत्तरे देणार आहे. ती प्रश्नांची उत्तरे मी स्वतः ऑनलाईन शोधली असून आपणास फक्त मार्गदर्शक म्हणून सांगेन. सदर माहिती बद्दल सखोल माहिती जाणून घेण्यासाठी आपण अधिकृत पोर्टलला भेट देऊ शकतात. त्यातील ठळक प्रश्न. विद्यांजली कार्यक्रम काय आहे? कोणती व्यक्ती विद्यांजली नोंदणी करू शकतो? नोंदणी करणे बंधनकारक आहे का? जर नोंदणी केली नाही तर काय होईल? विद्यांजली कार्यक्रमासाठी नोंदणी कशी करू? आज आपण दिवस सातवा, शिक्षण सप्ताह अंतर्गत समुदाय सहभाग दिवस. प्रथम विद्यांजली काय आहे? विद्यांजली हा एक शाळा स्वयंसेवक व्यवस्थापन कार्यक्रम आहे, जो शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जातो. देशभरात सामुदायिक आणि खाजगी क्षेत्राच्या सहभागातून शाळा मजबूत करणे आणि शालेय शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे या उद्देशाने हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. 7 सप्टेंबर 2021 रोजी पंतप्रधानांनी विविध शैक्षणिक संस्थांच्या सहकार्याने विद्यांजली सुरू केली. हा कार्यक्रम विविध प्रकारच्या स्वयंसेवकांच्या सहभागास आमंत्रित करतो, जसे की विद्यांजली माजी विद्यार्थी, निवृत्त आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशासकीय अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दल कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक, गृहिणी, भारतीय डायस्पोरा, भारतातील शिक्षण व्यवस्थेत योगदान देऊ इच्छिणारे परदेशी भारतीय, संस्था, गट, कंपन्या, अशा संस्था ज्या स्वयंसेवा करू शकतात किंवा संसाधने दान करू शकतात. पहिला प्रश्न. शाळांसाठी विद्यांजली कार्यक्रमाच्या अंतर्गत कोणकोणत्या बाबी समाविष्ट आहेत? 1. वर्धित शिकण्याच्या संधी. मजकूर: स्वयंसेवक विविध कौशल्ये आणि ज्ञान विद्यार्थ्यांना मानक अभ्यासक्रमाच्या पलीकडे शिकण्याच्या अद्वितीय संधी देतात. 2. सुधारित शैक्षणिक संसाधने. मालमत्ता, साहित्य आणि उपकरणे देणगी शाळेच्या पायाभूत सुविधा आणि संसाधने सुधारण्यात मदत करतात. 3. वैयक्तिकृत विद्यार्थी समर्थन. स्वयंसेवक वैयक्तिक मार्गदर्शन आणि शिकवणी देऊ शकतात, विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक आणि वैयक्तिक वाढीसाठी मदत करतात. 4. व्यापक करिअर मार्गदर्शन. विविध क्षेत्रांतील व्यावसायिक करिअर मार्गदर्शन देऊ शकतात, विद्यार्थ्यांना करिअरच्या विस्तृत शक्यतांबद्दल माहिती देऊ शकतात. 5. मजबूत समुदाय संबंध. कार्यक्रम शाळा आणि स्थानिक समुदाय यांच्यातील मजबूत संबंध वाढवतो, एक सहाय्यक शैक्षणिक वातावरण तयार करतो. 6. वर्धित अभ्यासक्रमेतर उपक्रम. स्वयंसेवक विद्यार्थ्यांना चांगले गोलाकार शिक्षण प्रदान करून अतिरिक्त क्रियाकलापांचे आयोजन आणि नेतृत्व करण्यास मदत करू शकतात. 7. प्रेरणा आणि प्रेरणा.
जीवनाच्या विविध क्षेत्रातील स्वयंसेवकांसोबतचा संवाद विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करण्यास प्रेरित आणि प्रेरणा देऊ शकतो. प्रश्न पहिला, कोणती व्यक्ती विद्यांजली नोंदणी करू शकतो? विद्यांजली कार्यक्रमात शाळेची नोंदणी आदर्शपणे योग्य अधिकार असलेल्या आणि शाळेच्या गरजा आणि प्रशासकीय प्रक्रिया समजून घेणाऱ्या व्यक्तीने केली पाहिजे. सामान्यतः शाळेचे मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापकांकडे शाळेच्या प्रशासनाची संपूर्ण जबाबदारी असते आणि ते विद्यांजलीसारख्या कार्यक्रमात सहभागी होण्याबाबत अधिकृत निर्णय घेऊ शकतात. शाळा प्रशासकीय कर्मचारी. प्रशासकीय कर्मचाऱ्यांचे सदस्य जे बाह्य कार्यक्रम, सहयोग किंवा सामुदायिक प्रतिबद्धता क्रियाकलाप हाताळतात त्यांना देखील नोंदणी प्रक्रियेचे काम दिले जाऊ शकते. नियुक्त कार्यक्रम समन्वयक. विद्यांजली किंवा तत्सम उपक्रमांसाठी कार्यक्रम समन्वयक म्हणून नियुक्त शिक्षक किंवा कर्मचारी सदस्य. ही व्यक्ती नोंदणी व्यवस्थापित करण्यासाठी, विद्यांजली टीमशी समन्वय साधण्यासाठी आणि शाळेमध्ये कार्यक्रमाची सुरळीत अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी जबाबदार असेल. शाळा व्यवस्थापन समिती SMC सदस्य. काही प्रकरणांमध्ये शाळेच्या धोरणात्मक नियोजनात आणि सामुदायिक सहभागाच्या प्रयत्नांमध्ये सहभागी असलेला शाळा व्यवस्थापन समितीचा सदस्य शाळेची नोंदणी करण्याची जबाबदारी घेऊ शकतो. दुसरा प्रश्न, नोंदणी करणे बंधनकारक आहे का? होय, विद्यांजली कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी शाळेने नोंदणी करणे अनिवार्य आहे. स्वयंसेवकांकडून पाठिंबा आणि योगदान मिळविण्यासाठी शाळांनी विद्यांजली पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. हे सुनिश्चित करते की योगदान योग्यरित्या समन्वयित केले गेले आहे, शाळांच्या कोणत्या गरजांशी जुळले आहे आणि प्रभावीपणे ट्रॅक केले आहे. तिसरा प्रश्न, जर नोंदणी केली नाही तर काय होईल? जर एखाद्या शाळेने विद्यांजली कार्यक्रमासाठी नोंदणी केली नाही तर तिला अनेक गैरसोयींचा सामना करावा लागू शकतो, जसे की अतिरिक्त संसाधनांसाठी गमावलेल्या संधी. शाळा स्वयंसेवकांकडून साहित्य, उपकरणे आणि आर्थिक देणग्यांचे मौल्यवान योगदान गमावेल, ज्यामुळे शाळेच्या पायाभूत सुविधा आणि संसाधने वाढू शकतात. तज्ज्ञांना मर्यादित प्रवेश. स्वयंसेवकांच्या ज्ञानाचा आणि कौशल्यांचा शाळेला फायदा होणार नाही, जसे की सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ आणि व्यावसायिक, जे मौल्यवान अंतर्दृष्टी, मार्गदर्शन आणि शैक्षणिक सहाय्य देऊ शकतात. विद्यार्थ्यांची प्रेरणा आणि प्रदर्शन कमी. यशस्वी व्यावसायिक आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याच्या विद्यार्थ्यांना कमी संधी मिळतील, जे त्यांना उच्च ध्येयांचा पाठपुरावा करण्यासाठी आणि त्यांचे दृष्टिकोन विस्तृत करण्यासाठी प्रेरित आणि प्रेरित करू शकतात. सामुदायिक सहभागाचा अभाव. समुदायासोबत मजबूत संबंध निर्माण करण्यात शाळा गमावू शकते, ज्यामुळे एक सहाय्यक आणि सहयोगी शैक्षणिक वातावरण निर्माण होऊ शकते. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक गरजा पूर्ण करण्यास असमर्थता. स्वयंसेवकांच्या अतिरिक्त समर्थनाशिवाय विद्यार्थ्यांना वैयक्तिक लक्ष आणि मार्गदर्शन प्रदान करण्यासाठी शाळा संघर्ष करू शकते, विशेषतः ज्यांना अतिरिक्त मदतीची आवश्यकता आहे.
व्यावसायिक विकास. शिक्षक आणि कर्मचारी व्यावसायिक विकास आणि स्वयंसेवक देऊ शकतील अशा प्रशिक्षणाच्या संधी गमावू शकतात. संसाधनांचा अकार्यक्षम वापर. समुदाय आणि खाजगी क्षेत्राकडून कौशल्य आणि योगदानाचा लाभ घेऊन शाळा त्यांच्या संसाधनांना अनुकूल करण्याची संधी गमावू शकतात, ज्यामुळे संभाव्य अकार्यक्षमता निर्माण होते. एकूण विद्यांजली कार्यक्रमासाठी नोंदणी करणे म्हणजे शाळेतील असंख्य फायद्यांना मुकावे लागेल, जे त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अनुभव आणि परिणाम लक्षणीयरित्या वाढवू शकतात. चौथा प्रश्न, विद्यांजली कार्यक्रमासाठी नोंदणी करण्यासाठी कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत? प्रथम आपण विद्यांजली पोर्टलला भेट द्या. विद्यांजलीच्या अधिकृत वेबसाईटवर जा. आपले खाते तयार करा व नोंदणी बटनावर क्लिक करा. योग्य श्रेणी निवडा, उदा. व्यक्ती, संस्था. नाव, ईमेल, फोन नंबर आणि पत्ता यासारखे आवश्यक तपशील भरा. एक वापरकर्ता नाव आणि पासवर्ड तयार करा. ईमेल, फोन सत्यापित किंवा व्हेरीफाय करा. तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत ईमेल किंवा फोन नंबरवर पडताळणी लिंक किंवा OTP मिळेल. लिंकवर क्लिक करून किंवा OTP टाकून तुमचे खाते सत्यापित करा. पूर्ण प्रोफाईल. आपल्या खात्यात लॉग इन करा. तुमची पार्श्वभूमी, कौशल्ये आणि आवडीचे क्षेत्र यासारखी अतिरिक्त माहिती देऊन तुमचे प्रोफाईल पूर्ण करा. स्वयंसेवा प्राधान्ये निवडा. तुम्ही कोणत्या प्रकारचे योगदान देऊ शकता ते सूचित करा: ज्ञान, कौशल्ये, साहित्य. भौगोलिक क्षेत्र किंवा विशिष्ट शाळा निवडा जिथे तुम्हाला स्वयंसेवा करायची आहे. अर्ज सादर करा. तुमच्या माहितीचे पुनरावलोकन करा आणि तुमचा अर्ज सबमिट करा. तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक पुष्टीकरण ईमेल प्राप्त होईल. त्यासाठी मान्यता आणि जुळणी कशी होईल, जसे की विद्यांजली टीम तुमच्या अर्जाचे पुनरावलोकन करेल. एकदा मंजूर झाल्यानंतर तुमची प्राधान्ये आणि शाळांच्या गरजा यावर आधारित तुमची शाळांशी जुळणी केली जाईल. आता नंतर स्वयंसेवा सुरू करा. तुम्हाला शाळा आणि स्वयंसेवा संधींबद्दल माहिती मिळेल. तुमच्या ॲक्टिव्हिटी शेड्यूल करण्यासाठी आणि योगदान सुरू करण्यासाठी शाळा अधिकाऱ्यांशी समन्वय साधणे महत्त्वाचे.